आपणा रसिकांसाठी श्री मेस्त्री परिवार सादर करत आहे संत जनाबाई यांच्या जीवनातील एक प्रसंग. संत जनाबाई महाराष्ट्राच्या संत परंपरेतील एक अनमोल रत्न. दमा आणि करू या दाम्पत्याच्या पोटी जन्मलेल्या जनाईला आश्रय दिला तो संत नामदेवांचे वडील दामा शेट्टी यांनी. त्यामुळे पुढे आयुष्यभर पडेल ते घरकाम करत दासी म्हणून ती वावरली नामदेवांच्या कुटुंबात. ही कामे करत असताना विठ्ठलाच्या नामात ती गुंगून जाई. एके दिवशी संत नामदेवांच्या घरी पाहुणे येणार असल्यामुळे लगबग चालू असते.
ए जना, ऐकलंस का? अगं उद्या आपल्याकडे काही मंडळी भोजनाला यायची आहे, तेव्हा तू आपलं दळणाचं बघ हो. हे बघ, आतल्या घरामध्ये पोतं भरलेलं आहे, जा आणि तेवढं दळण कर हो.
हो, एवढं हातातलं काम संपवते आणि घेते दळायला.
हो.
आई ग, सारखं बसून बसून पायाला ताण पडलाय, हातही दुखायला लागलेत. अजून बरंच काम बाकी आहे. हात तर चालेनासा झालाय. पांडुरंगा, विठ्ठला, पांडुरंगा, विठ्ठला.
भक्ती मार्गातून परमार्थ आणि समाज प्रबोधनाचा हा थोर वारसा नाविन्याच्या धासापायी आपण विसरत तर चाललो नाही ना? हाच संत परंपरेचा भक्तीचा मार्ग या देखाव्याच्या माध्यमातून नवीन पिढीपर्यंत पोहोचावा यासाठीच हा प्रयत्न.
जनाई करीते हरिभजन, जनाई करीते हरिभजन, दळितसे देवकी नंदन, दळितसे देवकी नंदन, जनाई करीते हरिभजन, जनाई करीते हरिभजन.